या शाळेतील विद्यार्थी प्रगती भारत खताळ ही केंद्रामध्ये मनमाड शहरात पहिले आली असून आपण तिच्या शिंगवे या गावात तिथं आलो आहे. आपण त्याच्याकडून तिला जाणून घेऊ तिची काय प्रतिक्रिया. काय सांगाल तू, किती टक्के मार्क मिळाले?
मला 95.40% पडले. मला खूप आनंद होत आहे. मी शाळेतच नव्हे तर संपूर्ण म्हणजे मनमाड शहरात माझा प्रथम क्रमांक आला, त्याबद्दल मला खूप आनंद. यश हे कोणा एकाचे नसते तर सर्वांचाच मोलाचा वाटा असतो. मला माझ्या सर्व शिक्षकांनी योग्य वेळेस मार्गदर्शन केले. माझ्या घरच्यांनी मला खूप सपोर्ट केला. दुष्काळ, ह्यावर्षी दुष्काळ पडला आहे. दुष्काळाच्या काळातसुद्धा त्यांनी मला मनमाडमध्ये नावाजलेल्या सिद्धी क्लासेससारख्या सुप्रसिद्ध क्लासमध्ये माझं ॲडमिशन केले. मला खूप सपोर्ट केला. तसेच मला सिद्धी क्लासेसच्या सौ भाग्यश्री दराडे मॅडम यांनी खूप छान मुलाचे मार्गदर्शन केले, प्रोत्साहित केले. त्यासाठी त्यांचेही खूप आभार आणि सर्वांचेच खूप आभार.
काय सांगाल, तुमची मुलगी आज पूर्ण केंद्रात मनमाड शहरात पहिले आली?
मग तिनं चांगला अभ्यास करून ती केंद्रात पहिली आली, त्यामुळं तिचा आम्हाला आनंद आहे, गर्व पण आहे.
किती किलोमीटरहून ती जायची शाळेत?
ती दररोज सकाळी 10 ते 11 किलोमीटर जायची. कधी पायी जायची, कधी सायकलवर जायची, कधी तिला मोटरसायकल, तिचे आजोबा, तिचे काका, तसेच मळ्यातले तिचे मोठे भाऊ बहीण आम्ही पण सोडून द्यायचो.
आज किती आनंद झाला तुम्हाला?
आज तिचं आमचं मन खूप भरून आलं आहे. तिनं सर्वांचंच मान उंचावली.
आई म्हणून काय सांगाल तुम्ही?
आई म्हणून मी असं सांगेन की माझी मुलगी मनमाड शहरातूनच पहिली आली, तर मला खूप आज आनंद होत आहे. आणि ती खूप दररोज इतका अभ्यास केला तिनं, खूप वेळोवेळी तिला मार्गदर्शन भेटले तिच्या सरांचे, टीचर असतील, तिचे क्लासचे मॅडम असतील, दराडे मॅडम, तर त्यांनी खूप तिला चांगलं मार्गदर्शन केलं आणि आज आम्ही खूप आनंद आहे आम्हाला. इतका शब्दातसुद्धा तिचा आनंद आज व्यक्त करता येणे एवढा आनंद झाला आम्हाला आज.
बाबा, तुम्ही काय सांगाल आजी? एकंदरीतच एक ग्रामीण भागातली मुलगी 10 ते 12 किलोमीटर पायी जाऊन शिक्षण घेऊन आज केंद्रात मनमाड शहरामध्ये पहिली आली. बीजी दरगुडे शाळेत ही मुलगी शिकत असताना हिचा पहिला नंबर आल्याने आज सर्वत्र चर्चा होत असून असंच यश ग्रामीण भागातल्या मुलांना मिळावं अशी अपेक्षा. जय महाराष्ट्रसाठी संतोष खताळ, मनमाड.